तीन दादा तुम्ही होता, दादा होता, आपलं मन मुख्यमंत्री साहेब होतं, देवाभाऊ होतं, पडळकर होतं, जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय. तर आता ह्या जनतेचं काय करायचं, ही जनता अडचणीत आहे. आणि मला जी ती येतोय म्हणते, अरे काय करतोय तो गोरे साहेब, किती दिवस आहे तिथं, वर्षी दीड वर्ष आहेत, अडीच वर्षी राहतील, तू परत कोणाच्या दारात जाशील? तर ह्याला उत्तर भाऊ तुम्ही द्यावं लागणार आहे. आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या, हे एवढं विसरू नका. आणि मी काय लय बोलण्यासारखं काय, मी अशिक्षित पोरगा आहे, शेतकऱ्यातला पोरगा आहे, माझं वडील मेंढराखे होतं आणि ही माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं. एकोणीसशे सत्याऐंशी साली मी आबासाहेबाकडे आलतो. मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या, दादा पुस मांडलेले आहे, देवाभाऊ पशी मांडली, तुमच्या पशी मांडली, ही सांगून मी केलंय. मी काय कधी खोटं बोलत नाही कुणाला, आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचं की नाही. पण आता ही जी जनता आहे ती तुमच्याकडे बघते, आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही. जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची बी जबाबदारी तुमची आहे भाऊ. आणि दादा खासदार म्हणून जरी पडला असाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही. जरा टाइम द्या आम्हाला. ह्या तालुक्यात जर तुम्हाला समध्या तालुक्यात किती लीड द्यायची जबाबदारी माझी, ही तुम्हाला मी शब्द देतो. मी काय तुम्हाला बाकीचं मागत नाही, तर आमच्यावर नजर ठेवा तुम्ही. नित्य वाकड्या नजरेनं बघितलं तर माझं पोट भरतंय. आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही, मी जयाभाऊकडे जातो सारखं, माझं काय किरकोळ काम असते मी जातो. तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही, मी माझ्या गोरगरीब रस शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत, कुणाचे डीपी आहेत, कुणाची भांडणं असतील, मी ह्या संघ पोलीस स्टेशनचं काम असेल, हीच मी भाऊला त्रास देतोय. भाऊ एवढाच. आता दुसरी म्हणते ती कढीपत्ता पिकला फेकू द्या, मला काय फरक पडत नाही, मला कुणाची काय घे नाही, मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. पर भाऊ मी काय काय जणाला शब्द दिलेला आहे, जरी मी पक्षी सोडून जरी चाललो असतो पण मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला पोरगा आहे, मी कुणाला फसवणाऱ्यातला नाही. पर मला जी माझ्या घराचं रस्तं बंद केले तर आता त्यांची दारं बंद झाले ती पण आम्ही काम करून आलोय तिथं. आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेलो बाहेर. ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे होती. नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही, पण ह्याचा तुम्ही विचार करा. आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेला आहे की तुम्ही, मी अशिक्षित माणूस, चार तुकडं झाल्यात पाया सगळं, कोणासंग कुस्ती धरणार सांगा मला.
चार पोराच्या जीवावर मी काय काय करणार आहे? आता तीन पैलवान माझ्या मागे लागले. तर असू द्या भाऊ, पण मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका, एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी. आणि काय तर एवढी दा भाऊ तुम्ही ही विचार करा दादा, मी काही बोलणार नाही, पण मी दिलेला शब्द जरूर पाळीन, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद एरंडे मालक. प्रत्येक क्षण समाजासाठी, प्रत्येक क्षण विकासासाठी आणि सन्मान्य बाळासाहेब एरंडे हे व्यक्तिमत्वच लय भारी. एक शेतकऱ्याचा अशिक्षित मुलगा आहे, पण एक समाजातील बांधवांची तळमळ आपल्या बोलण्यातून या ठिकाणी दिसत आली. यानंतर स्त्री आहे साक्षात देवता, जशी लक्ष्मी, सावित्री आणि सीता, आणि अशा लक्ष्मी, सावित्री आणि सीताचं रूप घेऊन महिलांना सक्षम करणार व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेश सर कार्यकारिणी सदस्य या ठिकाणी राजश्री ताई नागणे पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये व्यक्त व्हावं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आवाज येऊ द्या, भारतीय जनता पार्टीचा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती विराजमान असणारे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे, तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अक्कलकोटचे आमदार माझे बंधुवर्य कल्याण शेट्टीजी, तसेच आमचे सर्वांना माहिती आहे की रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब माजी खासदार आहे असं वाटतंय, पण भाऊ दादा आमच्यासाठी तुम्ही खासदार आहात हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. या तालुक्यामध्ये काम करत असताना दोन हजार सोळा मध्ये ज्या भाऊंना सुद्धा माहिती आहे पाण्याचा संघर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात होता आणि मी स्वतः सुद्धा भाऊंकडे पाण्यासाठी गेले होते. पण ज्या वेळेस दोन हजार एकोणीस ला आमचे बंधुवर्य दादा रणजित सिंह नाईक निंबाळकर या तालुक्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये प्रवेश झाला आणि लक्ष्मी सारखं रूप, सरस्वती सारखं रूप आणि गंगा मातेसारखं रूप या माढा मतदारसंघामध्ये पाणी आणून देणारे पाणीदार खासदार या माढा मतदारसंघामध्ये झाले. दादा एक वेळेस आपलं पाऊल मागे आलं तरी चालेल, पण इथून पुढे येणारं पाऊल, टाकणारं पाऊल हे विजयाचंच पाऊल असेल असं मला वाटतंय. आजचा जो हा प्रवेश होतोय या प्रवेशामध्ये येणारे आमचे सर्व बंधुवर्य यांना भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे आणि खरोखरच आपण सर्वजण चांगल्या प्रकारचं काम कराल, चांगला न्याय द्याल असं मला वाटतंय. भारतीय जनता पार्टीची चळवळ हे तळागाळापासून ते वरती अगदी केंद्रापर्यंत आहे आणि हे आपण सर्वजण पाहत असताना आपल्याला सर्वांनाच दिसतोय की या भारताचा, या देशाचा विकास करणारे विकास पुरुष या भारतीय जनता पार्टीचे नरेंद्रभाई मोदी साहेब पंतप्रधान आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, तसेच या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे आणि माढा मतदारसंघाचे आमचे रणजित. पण ठीक आहे, पण ठीक आहे, सर्वांचं भाषण आहे, आपल्याला ऐकायचंय, आपण नक्कीच ऐकूया, स्वागत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजश्रीताई. खरं तर भरून आलेलं मन आणि भरून आलेलं आभाळ हे मोकळं झालं तरच बरं वाटतं आणि आपल्या मनातील भावना आपल्या मनोगतातून या ठिकाणी आपण व्यक्त केला, त्याबद्दल धन्यवाद. आणि यानंतर आजच्या विज्ञानाच्या युगात कदाचित कोंबडीच्या पिलालाही गरुडाचे पंख लावता येतील, पण जनतेची सेवा करण्याचं वेळ हे रक्तात असावं लागतं आणि ज्यांच्या रक्तात हा गुण आहे आणि ज्यांच्या रक्तात हा गुण आहे असे सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना मी विनंती करतोय की आजच्या मंचाला या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांसाठी. साहेबांना विनंती करतोय की आपण या मंचाला या ठिकाणी संबोधित व्हावं.
सांगोलामध्ये आज ऐतिहासिक दिवस आहे आणि अनेक लोक मिळतात पण प्रामाणिक लोक मिळत नाहीत आणि प्रामाणिक लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश हे आज होतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, माझे सहकारी मित्र आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माझे दुसरे मित्र आमदार देवेंद्रजी कोठे, तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतनसिंह केदार, माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा, ज्यांचा आज प्रामुख्याने आपण ज्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये माऊली हळणकर, दुर्योधन हिप्परकर, आप्पासाहेब देशमुख, शिवाजी अण्णा गायकवाड, पोपटराव गडदे, प्रशांतराव वाळेकर, ज्यांनी ज्यांचे प्रमुख या ठिकाणी आज प्रवेश होत आहेत ते उद्योजक बाळासाहेब एरंडे, भाऊसाहेब रुपनवर, सचिनजी देशमुख, बाळासाहेब काटकर, नंदकुमार दिघे, विश्वनाथ चव्हाण, जुबेरजी मुला मुजावर, स्वाती स्वातीताई मगर, संतोष एरंडे, महादेव चव्हाण, हरिभाऊ सरगर, बाळासाहेब आणि रिशाद मुलानी.
सांगोल्यामध्ये येताना मला नेहमी वेगळा आनंद असतो. सांगोल्याचं एक वेगळं स्वप्न मी भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून बघितलं आणि त्यातली बरीचशी कामं भाऊ आज पूर्ण होत आहेत. त्याच्यामध्ये उजनी उपसा सिंचन योजना असेल, नीरा देवघरचं पाणी आपला जोडण्याचा प्रश्न असेल, टेंभू आणि म्हैसाळचं वाढीव पाणी देण्याचा प्रश्न असेल, वेळापूर सांगोला इथं सिमेंट कॉन्क्रीटचा हा महामार्ग जो आज चालू होतोय तो महामार्ग असेल, बहुतांशी सांगोल्याच्या छोटे मोठे तलाव भरण्याचा प्रश्न असेल, सगळ्यासाठी मी खासदार म्हणून सांगोल्यासाठी लढलो आणि सांगोल्याने त्याची जाणीव पण ठेवली. लोकसभेमध्ये आम्ही सतरा अठरा खासदारांचा पराभव झाला. मग त्या ठिकाणी भावाचा तो काळ आमचा, पण त्या काळामध्ये सुद्धा सांगोला आणि सांगोल्यामध्ये या व्यासपीठावर ज्यांचा प्रवेश होता ही मंडळी प्रामाणिकपणे आमच्या बरोबर उभी राहिली, त्यामुळे सांगोल्याचा सांगोल्यामध्ये आम्हाला मताधिक्य मिळू शकतं. सांगोल्याच्या ज्या जडणघडणीत, सांगोल्याच्या परिवर्तनामध्ये ज्यांना ज्यांनी आम्हाला साथ दिली ते तत्कालीन आमदार माझे मार्गदर्शक शहाजी बापूंचं नाव मला घ्यावं लागणार आहे. त्या त्यावेळेस दीपक आबांनी आम्हाला साथ दिली, पण खरी फिल्डिंग खरी जर सांभाळल्या या ठिकाणी.